आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक डॉक्टर मिलिंद आव्हाड सर सध्या चर्चेसाठी आपल्या सोबत आहेत. आपण थेट त्यांच्याकडे जाऊयात. आव्हाड सर, अगदी जी ताजी अपडेट आता संरक्षण मंत्रालयाच्या पत्रकार परिषदेमधनं पुढे आलेली आहे त्याच्यापासून आपण बोलूया. Pakistan नं कशा पद्धतीनं खोटे दावे केले, चुकीची माहिती पसरवली या सगळ्या एकूणच कारवाई दरम्यान, याचा जो बुरखा आहे Pakistan चा, खोटारड्या Pakistan चा बुरखा, तो पुन्हा एकदा अगदी काही मिनिटांपूर्वीच भारतानं फाडलेला आहे. या सगळ्याकडे आपण कसं पाहायचं?
नाही, निश्चितपणे आताच्या पत्रकार परिषदेत जो उल्लेख झाला तो महत्वाचा आहे.
हम्म.
भारत हे धर्मनिरपेक्ष देश आहे. भारताचे सैन्य हे भारतीय संविधान व संविधानात्मक मूल्याला बांधील आहे आणि भारत हा दहशतवादी विरुद्ध कोणत्याही कारवाया खपवून घेणार नाही. जर भारतामध्ये दहशतवादी कृत्य काही होणार असेल तर ते भारत देशाविरुद्धचं युद्ध असेल, अशी स्पष्ट भूमिका आता एम ई चे जे फॉरेन सेक्रेटरी आहेत त्यांच्या पत्रकार परिषदेत त्यांनी मांडलेली आहे. त्याच्यामुळे भारताची आंतरराष्ट्रीय पातळीवर जी प्रतिमा आहे ती एका अर्थानं अतिशय ती निर्मळ झालेली असं आपल्याला म्हणता येईल.
हम्म.
जी संविधानात्मक मूल्याला बांधील आहे. भारतीय सैन्य हे भारतीय संविधान मानून भारतीय संविधानानं जे धर्मनिरपेक्ष व ही जी मूल्य दिलेली आहेत ही मूल्य मानून पुढे जाणारी सैन्य यंत्रणा आहे. आणि अशा काळामध्ये जर भारताविरुद्ध कोणीही दहशतवादी विरुद्ध कारवाया केल्या तर त्या कारवाया ह्या देशाविरुद्धचं युद्ध समजण्यात येईल, अशा तत्वावरती भारतानं सीज फायर ची भूमिका घेतलेली आहे.
हम्म.
मला स्वतःला असं वाटतं की जागतिक शांततेसाठी ही भूमिका अतिशय महत्वाची आहे.
हम्म.
आणि आता donaldtrump यांचे ट्विट असतील किंवा अमेरिकेचे पररा उपराष्ट्र राष्ट्रपती यांचं ट्विट असेल तर याच्यावरनं हे स्पष्ट होत आहे की भारतामध्ये मागच्या दोन तीन दिवसापासून एम ईच्या ज्या प्रेस कॉन्फरन्स होत्या आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये भारतानं आपली अतिशय संयमानं परंतु सुनियोजित जी सैन्य कारवाई आहे ती सैन्य कारवाई ही दहशतवादाच्या विरुद्ध आहे. ती कोणा देशाच्या विरुद्ध नसून त्या देशामध्ये दहशतवादाला जे खतपाणी घातलं जातं त्याच्या विरुद्ध आहे. त्याच्यामुळे भारतानं त्या ते खपवून घेतल्या जाणार नाही आणि ही भूमिका घेतल्यामुळे जगात त्याचा स्वागतच होत असेल अशी आजच्या भूमिकेवरून आपल्याला दिसतंय. आणि अमेरिकेसारख्या देशानं तातडीनं इंटरव्हिन करून जी सीज फायर पाच वाजल्यानंतर झालंय त्याची त्याचं स्वागत केलंय.
हम्म. हो. हं.
त्याच्यामुळे एका अर्थानं हा भारताचा विजय आहे आणि भारताची डिप्लोमॅसी जिंकली, भारताचं आंतरराष्ट्रीय राजकारण जिंकलं आणि भारतामधल्या सर्व पक्षीय नेत्यांनी जी भूमिका घेतली होती ती सुद्धा अतिशय नावाजण्याजोगी आहे किंवा देश एकसंघ आहे हे पुन्हा एकदा आपल्याला या परिस्थितीत दिसून आलेलं आहे.
हम्म. अगदी आव्हाड सर, धन्यवाद हे सगळे सविस्तर विश्लेषण आपण पुढारी न्यूजवर केलं यासाठी.